जगाच्या पाठीवर जे वेगवेगळे देश आहेत हे भारताच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतायत. राहुल गांधी यांच्या नेतृत्वातली इंडी आघाडी ही आपल्याशी लढाच देऊ शकत नाही, कारण राहुल गांधी किंवा काँग्रेस पक्ष यांच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये कुठलीही क्रेडिबिलिटी नाही आहे. ही काही अशी एकजूट झालेली आघाडी नाही आहे. हे शकलं वेगवेगळे पडलेले लोक एकत्रित येऊन हे सांगतात आम्ही आघाडी केली आहे. हे एकही जण दुसऱ्याला एक नवीन मत देऊ शकत नाही. तुम्ही बघा, जगाच्या पाठीवर जे वेगवेगळे देश आहेत हे भारताच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतायत. एक काळ असा होता की आम्ही जगातल्या देशांच्या पाठीमागे पळायचो, पण आज जगातले देश भारताच्या पाठीमागे येताना दिसतायत. आज ज्या प्रकारे मोदीजींना जागतिक पातळीवर महत्त्व मिळत आहे, हे महत्त्व मोदीजी सांगतात हे मला मिळालेलं महत्त्व नाही आहे, हे भारताला मिळालेलं महत्त्व आहे. हे महत्त्व आपल्या देशाला मिळत आहे. आज G20च्या माध्यमातून ज्यावेळी आपले पंतप्रधान समोर चालत होते आणि त्यांच्या पाठीमागे जगातल्या सगळ्या बलाढ्य देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती चालताना आपल्याला दिसत होते, त्यावेळेस मजबूत भारताची कल्पना जी आपण केली त्यापेक्षा वेगळं दृश्य काय असू शकतं, ते दृश्य आपल्याला या G20च्या निमित्ताने पाहायला मिळालं. आणि मग लोक असा देखील प्रश्न विचारतात की मग देशामध्ये जगामध्ये नाव झालं तर काय झालं? जेव्हा जगामध्ये नाव होतं, जेव्हा जगामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आपली तयार होते, त्यावेळी आपल्याकडे वाकड्या नजरेने कोणी पाहू शकत नाही. आज तुम्ही बघा आपल्या बाजूच्या देशांची अवस्था काय आहे. पाकिस्तानमध्ये 300 रुपये लिटर पेट्रोल आहे, श्रीलंकेमध्ये खाण्याची त्या ठिकाणी लाले पडलेले आहेत. आपल्या बाजूच्या देशांची अवस्था ही अत्यंत वाईट आहे. आज त्या देशांना आपली मदत घ्यावी लागते आहे. श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, या सगळ्या देशांना आपण मदत करतोय. त्यामुळे एक मजबूत देश म्हणून ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी प्रस्थापित होतो, त्यावेळी निश्चितपणे जगामध्ये आपली इज्जत देखील त्या ठिकाणी वाढते आणि आपल्याशी व्यवहार देखील वाढतो. एक गोष्ट निश्चित लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवर आज आपल्या पंतप्रधानांना कोणी बॉस म्हणताय, कोणी त्यांच्या पाया पडताय, कोणी म्हणताय की तुम्ही आले तर कोणाला पास द्यावा आणि कोणाला नको अशी आमची अवस्था होते. ही जी परिस्थिती आज आली आहे याचं कारण जगाला माहिती आहे की पुढच्या काळातला व्यापार, पुढच्या काळातला व्यवहार, पुढच्या काळातली वर्ल्ड ऑर्डर ही कोण डिटर्मिन करणार आहे, तर ती केवळ आणि केवळ भारत डिटर्मिन करणार आहे. एक नेहमी लक्षात ठेवा, जिओ पॉलिटिक्समध्ये कोणी कोणावर प्रेम करत नाही. जिओ पॉलिटिक्समध्ये रामायणात म्हटलंय, भय बिन होय न प्रीत, भय बिन होय न प्रीत हा जो शब्द आहे तो जगाच्या राजकारणामध्ये महत्वाचा आहे. आणि आज ती प्रीती आपल्यासोबत सगळ्यांनी जोडली, कारण सगळ्यांना माहिती आहे की ज्या प्रकारे मोदीजींनी भारत तयार केला आहे, आता या भारताशिवाय जगाचं चालू शकत नाही. आणि म्हणून आज आपल्या पाठीशी सगळे लोक उभे आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी आपण मोठे होतो, आपण पुढे जातो, ते सगळ्यांनाच आवडतं असं नाही आहे. जगाच्या पाठीवर अनेक शक्ती अशा आहेत की ज्या शक्ती भारताच्या या वाटचालीमुळे कुठेतरी प्रताडित झाल्या आहेत, घाबरलेले आहेत, बिथरलेले आहेत. आणि मग भारताचं हे विकासाचं मॉडेल, भारताची ही वाटचाल कशी थांबवता येईल याचा प्रयत्न ते करतायत. आणि दुर्दैवाने त्यांच्या प्रयत्नाला आमच्याही देशातले काही लोक बळी पडताना दिसत आहेत. आमच्याही देशामध्ये आज अनेक लोक असे आहेत की भारत विरोधी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतायत, भारताच्या प्रगतीच्या संदर्भात शंका निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत, काही राजकीय देखील आहेत, काही अराजकीय देखील आहेत. आज खरं म्हणजे आपली लढाई कोणाशी आहे हे लक्षात घ्या. राहुल गांधी यांच्या नेतृत्वातली इंडी आघाडी ही आपल्याशी लढाच देऊ शकत नाही, कारण राहुल गांधी किंवा काँग्रेस पक्ष यांच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये कुठलीही क्रेडिबिलिटी नाही आहे, त्यांच्याबद्दलची विश्वासार्हता नाही आहे. लोक ज्यावेळी एकीकडे मोदीजींचा विचार करतात आणि दुसरीकडे इंडी आघाडीचा विचार करतात आणि मग इंडी आघाडीतल्या नेत्यांचा विचार करतात, त्यावेळी लोकांच्या मनात हे स्पष्ट आहे की राहुल गांधी नेतृत्व देऊ शकत नाही, ममताजी नेतृत्व देऊ शकत नाही, मुलायमसिंग यादवांचे चिरंजीव ते नेतृत्व देऊ शकत नाही, लालू यादवांचे चिरंजीव ते नेतृत्व देऊ शकत नाही. हे लोकांच्या डोक्यात पक्का आहे. लोकांना हे देखील माहिती आहे की हे लोक निवडणूक येण्याच्या आधीच इतके भांडून राहिले आहेत. आता तुम्ही बघा, ममता बॅनर्जींनी सांगितलं माझ्या पश्चिम बंगालमध्ये येऊन कोणी लढायचं नाही. अरविंद केजरीवालनी सांगितलं माझ्या दिल्लीमध्ये येऊन काँग्रेसने लढायचं नाही. तिकडे आपले मुलायमसिंग यादवांचे सुपुत्र, काय नाव त्यांचं, अखिलेश यादव, त्यांनी सांगितलं माझ्या उत्तर प्रदेशात येऊन काँग्रेसने लढायचं नाही. यांनी सांगितलं माझ्या बिहारमध्ये येऊन काँग्रेसने लढायचं नाही. म्हणजे आतापासून यांची स्थिती अशी आहे की हे निवडणुकीच्या आधीच एकत्रित राहू शकत नाही, तर निवडणुकीच्या नंतर तर एकत्रित राहण्याचा यांचा संबंधही नाही आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, यांच्यातला कोणीही राष्ट्रीय नेता नाही आहे.
आज आपण बघितलं असेल तर माननीय मोदीजी हे काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत किंवा कच्छपासनं कामरूपपर्यंत कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही शहरामध्ये गेले तरी तेवढेच लोक त्यांच्या स्वागताला असतात, त्यांच्या सभेला असतात, त्यांना ऐकायला असतात. पण तुम्ही विचार करा, ममता बॅनर्जींना जर आपण त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये भाषणाला बोलवलं, तमिळनाडूला भाषणाला बोलवलं, अखिलेश यादव यांचं आंध्र प्रदेशमध्ये भाषण ठेवलं, शरद पवार साहेबांचं केरळमध्ये भाषण ठेवलं, कोण येणार आहे? कोणीच येणार नाहीये. त्यामुळे ही काही अशी एकजूट झालेली आघाडी नाही आहे. हे शकलं वेगवेगळे पडलेले लोक एकत्रित येऊन हे सांगतात आम्ही आघाडी केली आहे. हे एकही जण दुसऱ्याला एक नवीन मत देऊ शकत नाही. यांचे कोणाचे मतं ट्रान्सफरेबल देखील नाहीत. हे कोणीही एका राज्याच्या बाहेरचे नेते नाहीत. त्यामुळे ही जी इंडिया आघाडी तयार झालेली आहे, या इंडिया आघाडीचा केवळ एकमेव या ठिकाणी त्यांचा संकल्प आहे, तो म्हणजे मोदीजींना विरोध करणं. यांच्याजवळ देशाकरता कुठला कार्यक्रम नाही, गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, यांच्याकडे समाजामध्ये त्या ठिकाणी समाजाला पुढे कसं न्यायचं याचा कार्यक्रम नाही. यांचा एकमेव कार्यक्रम आहे, यांना माहिती आहे मोदीजी पुन्हा निवडून आले तर आपले जे घरगुती पक्ष आहेत या घरगुती पक्षांची दुकानं बंद होतील, त्याला टाळे लागतील, त्याला कुलपं लागतील आणि म्हणून हे सगळे एकत्रित आलेले आहेत. आणि म्हणून एक लक्षात घ्या, आपली लढाई यांच्याशी नाहीये. समोर हे दिसतायत, पण यांच्या पाठीमागे वेगवेगळ्या प्रकारच्या शक्ती आहेत. अशा शक्ती आहेत की ज्यांना अराजक तयार करायचं आहे. अराजक तयार करणाऱ्या शक्ती यांच्या पाठीशी आहेत. आणि मग त्या अराजक तयार करणाऱ्या शक्तींच्या पाठीशी कोण आहे हे मी सांगण्याची आवश्यकता नाहीये. आता आपल्या लक्षात आलं की एका वेब पोर्टलवर ज्यावेळी त्यांच्या व्यवहाराची चौकशी झाली तर असं लक्षात आलं की संपूर्णपणे चीननी फंड केलेलं, म्हणजे चीनच्या पैशावर भारतामध्ये अराजक तयार करण्याचं काम हे जर काही लोक करत असतील तर मग यांचा संबंध कोणाशी आहे, हे कोणाचं गुणगान गातायत, मग यांचा आपापसात काही ठरलेलं आहे का, असे प्रश्न देखील आपल्या समोर येत आहेत. आणि म्हणून हे लक्षात ठेवा की एकीकडे सामान्य माणसाला वाटतंय की मोदीजी आले पाहिजेत, पण त्याचवेळी या देशातले परिवारवादी पक्ष आणि जगातल्या ज्या लोकांना भारताची वाटचाल पाहवत नाही असे सगळे मिळून भारताची ट्रेन ही जी काही आपल्या वेगाने चाललेली विकासाची ट्रेन आहे ही डिरेल कशी करता येईल याकरता पाहिजे त्या प्रमाणात प्रयत्न हे लोक करतायत.